राज्य मंत्रिमंडळाची नुकतीच एक बैठक झालेली आहे. त्या बैठकीत अनेक असे महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर त्या निर्णयापैकीच एक निर्णय जो आहे आशा सेविकांसाठी. मागील बऱ्याच दिवसांपासून आशा सेविकांचे राज्यभरात विविध प्रकारे आंदोलन चालू होते. ते लक्षात घेऊन राज्य शासनाने आशा सेविकांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर मंत्रिमंडळ निर्णय तो काय आहे तो आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर पाहूया नेमका मंत्रिमंडळाने काय निर्णय घेतलेला आहे. तर नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत आशा स्वयंसेविकांच्या मानधनात पाच हजार रुपयांची भरीव वाढ करण्यात आलेली आहे. राज्यातील आशा स्वयंसेविकांना राज्य शासनाच्या निधीतून दिल्या जाणाऱ्या मानधनात पाच हजार रुपयांची वाढ करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. मानधनातील ही वाढ नोव्हेंबर दोन हजार तेवीस या महिन्यापासून देण्यात येणार आहे. म्हणजे नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून ही वाढ लागू असणार आहे. नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत वाढीव दराने मानधन देण्यासाठी आवश्यक असलेली दोनशे पॉईंट एकवीस कोटी इतक्या अतिरिक्त खर्चास तसेच नऊशे एकसष्ट कोटींच्या आर्थिक खर्चास मंत्रिमंडळ निर्णयात मान्यता देण्यात आली आहे. तर हा नक्कीच राज्यातील बऱ्याच आशा सेविकांसाठी एक महत्त्वाचा निर्णय आहे व या निर्णयाचा आर्थिक फायदा आशा सेविकांना नक्कीच होणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.